ताई, आज प्रचार वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही फिरता, आज सदर बाजार परिसरात पण तुम्ही आज कसा प्रतिसाद मिळतोय?
जनतेमध्ये भयंकर नाराजी आहे. आपण पाहतोय हा सदर बाजार एरिया सत्ताधारी पक्षाकडून ज्या वेळेला विकासात्मक गोष्टीकडे जर का आजपर्यंत लक्ष दिलं असतं तर ही अवस्था झाली नसती. अजूनही आम्ही दगडात आहे, खाच खळग्यात आहे. आत्ताच एका महिलेने तक्रार केली की आम्हाला पाणी नाही आहे म्हणून. ह्या बेसिक गरजा आहेत. रस्ते असतील, स्वच्छता असेल, लाईट असेल, पाणी असेल, ह्या बेसिक गरजा आहेत. अजून त्याच आमच्या सातारकरांच्या पूर्ण झालेल्या नाही आहे. आम्हाला असं वाटतं की आम्ही पुढचं विजन जर का आम्ही ठेवायचं म्हटलं आमच्या मुलांनी तर त्यांच्या असं वाटतं की त्यांचा अपेक्षाभंग झालेला आहे. त्यासाठी आमची मुलं ही पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी जात आहेत, नोकरीसाठी जात आहेत. सातारला खरं तर पेन्शनर सिटी म्हणून हा एक शिक्कामोर्तब झालेला आहे. ही पेन्शनर सिटीच सातारमध्ये राहिलेली आहे. आपण जर का खालच्या एरियामध्ये, सदर बाजार एरियामध्ये बघितलं तर कॉलनी एरियामध्ये सगळे बंगले ओसाड पडलेले आहेत, कारण मुलांच्या मागं आई वडीलही गेलेले आहेत. तर मला असं वाटतंय की आगामी सातारामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीनं जे पॅनल टाकलेले आहे तर त्या पॅनलला जनता एक प्रतिकार म्हणून नक्कीच प्रतिसाद देणार आहे. कारण आता आपण पाहतोय, तुम्ही आता सदर बाजार एरियामध्ये पहिल्यांदाच आला असाल. आता जो हा जनसमुदाय आपल्याला दिसतो आहे हा खरं तर एक आक्रमक करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा एक विरोध करण्याच्या दृष्टिकोनातून हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या सोबत आहे.
खरं तर दोन राजेंचं आव्हान खरं तर महाविकास आघाडीला आहे. तुम्ही आता उपनगरात या नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी उभा आहात, कसं वाटतं की तुम्हाला या दोन्हींच्या आव्हानाच्या बाबत काय सांगाल?
नाही, मुळात कसं आहे, दोन्ही राज्यांचं आव्हान म्हणण्यापेक्षा जनतेने आव्हान दिलेलं आहे. एक लक्षात घ्या, एक लहान मूल जरी आपल्या त्याच्या इच्छा पूर्ण नाही आपण केल्या तरी ते प्रतिकार करतं किंवा त्याचा राग रोष असेल ते त्याच्या वागण्यामधून दाखवून देतं. पण आता असा अवस्था सातारकरांची झालेली आहे की बाकीचे जर का तुम्ही शहरं बघितली, पुणे बघितले, मुंबई बघितले, आदर आता बरेचसे लोक पेन्शनरसुद्धा बाहेरच्या देशातल्या ट्रिपा करू लागलेले आहेत. हे जर का बघितलं तर सातारामध्ये म्हणजे मला एक आता सांगायचं की मी 35 वर्षापूर्वी लग्न होऊन ज्यावेळेला सातारमध्ये आले त्यावेळेचा जो सातारा आहे तो तसाच सातारा आहे. अगदी जास्तीत जास्त की नाही एका मजल्याची बिल्डिंग 2 मजल्यापर्यंत गेली असेल, नाहीतर जो सातारा त्यावेळेचा आहे तसंच आहे. त्यामुळं असं लोकांना वाटत असेल की आपल्या सातारमध्ये काहीतरी बदल घडला पाहिजे, रोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, व्यावसायिकांना त्यांच्या उत्पादनात वाढ झाली पाहिजे. आता इथं आपण जो समाज पाहतोय की प्रत्येक हा समाज हो रोजंदारीवर काम करणारा समाज आहे. तर या समाजाला असं वाटतंय की कुठंतरी आपल्या व्यवसायाला चालना मिळाली पाहिजे, युवकांना वाटतं चांगल्या नोकऱ्या उपलब्ध झाल्या पाहिजे, महिलांना वाटतं आपली सुरक्षा इथं ह्या सातारमध्ये झाली पाहिजे. CCTV कॅमेरे आपल्या सातारमध्ये नाही आहेत. आपण पाहतो मोठमोठ्या शहरामध्ये सुरक्षिततेचा महिलांचा हा खूप मोठा विषय आहे आणि त्या विषयासाठी CCTV कॅमेऱ्यांची खरं तर उपलब्धी पाहिजे होती, ती नाही आहे. कारण आमचा हा जो सदर बाजार एरिया हा असा ओसाड असा आहे. परवाच आमच्या कॉलनीमध्ये एका महिलेचं मंगळसूत्र मारलं, पण मंगळसूत्र पण गेलं त्याचं वाईट नाही वाटलं, पण तिच्या गळ्याला ज्या जखमा झाल्या किंवा ती मरता मरता वाचली, ह्याच्यापेक्षा दुःख काय असू शकतं? आपण त्या चोरांना पकडू शकत नाही, कारण त्या वयाने ज्येष्ठ नागरिक असल्यामुळं ह्या बऱ्याचशा अशा महिलांच्या सुरक्षिततेचा आहे. महिलांचा स्वच्छतागृह असावी किंवा वाहतुकीचा प्रश्न आहे, पार्किंगची सोय नाही आहे, पर्यटन क्षेत्राला दर्जा मिळाला पाहिजे. दरवेळेला नुसतंच भाषणातून म्हटलं जातं की स्वच्छ सातारा, सुंदर सातारा, विकसित सातारा, पण अजून तरी काय म्हणजे ह्या अपेक्षा सातारकरांसाठी पूर्ण झालेल्या दिसत नाही आहे. आणि त्या पूर्ण करण्यासाठी एक सातारामध्ये आम्ही विकसित सातारा असे एक विजन पुढे घेऊन आलेलो आहे. त्या विजनसाठी तरी आम्हाला सातारकर नक्कीच दाद देतील एवढी मी अपेक्षा व्यक्त करते.
काही मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी टीका केली आहे. त्यांचं म्हणणं होतं की महाविकास आघाडीला उमेदवार मिळाला नाही, त्यांना भाजपचा उमेदवार घ्यावा लागला. महाविकास आघाडीची एवढी परिस्थिती वाईट आहे की त्यांना उमेदवार मिळत नाही.
मी खरं असं म्हणू शकत नाही, सत्ता येते जाते. काही वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसची पण सत्ता होती, चांगले दिवस होते. ज्यावेळेला मी भाजपमध्ये प्रवेश केला त्यावेळेला हा खडकाळ भाग होता आणि त्या खडकाळ भागात कमळ फुलवण्याचा आणि हिरवळ निर्माण करण्याचा प्रयत्न मी जरूर केलेला आहे. मला असं वाटतं की मला ही संधी आहे की जिथं कमी तिथं मी, आणि दिवस घर करून राहत नाही, सकाळनंतर संध्याकाळ येते, संध्याकाळनंतर सकाळ येते. आज असं आम्हाला आता ही जनसमुदाय आमचा जो मागं आहे ते मला असं वाटतंय की आम्हालाही आता चांगले दिवस सातारमध्ये यायला लागले.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.